पाहिजे? हो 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 देते देते, दूध देते. दूध पाहिजे? काय पाहिजे? दूध पाहिजे? दूध पाहिजे का? दूध पाहिजे? दूध पाहिजे? पाहिजे दूध? दूध गरम करू दे, मग देते. हा, थांब, गरम होऊ दे, मग देते. हो देते, दूध देते. थांब, गरम होऊ दे, गरम होऊ दे. कच्चं नाही बाबू, गरम होऊ दे, मग देते. हा, इथेच बस. हा, बस इथं, देते. अगो बाई. हो का करतोय? दूध पाहिजे? हो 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 देते देते, दूध देते. दूध गरम होऊ दे, थांब, गार होऊ दे, थांब, गार होऊ दे. आत्ताच आलं ना दूध? आत्ताच दिलं ना काकांनी दूध? थांब जरा, आता काका आत्ताच आले होते ना दूध घेऊन. थांब जरा, थोड्या वेळ थांब, दोन मिनिटं. हो हो मिळणार आहे, गप्प. हो हो मिळणार. जास्त त्रागा करायचा नाही. थांब जरा, देते बोलले ना मी दूध. तर बघ, दूध तापत ठेवले. थांब जरा, देते, दोन मिनिटं थांब. गरम गरम दूध. हा, गरम गरम दूध, गरम गरम दूध. बरं, देते देते. बस खाली, बस खाली. हो देते, खाली बस. हा, बस खाली. हा बस, देते, दूध देते. हा थांब जरा, गरम करायला ठेवलंय. हा थांब. हा, आणि दुधाची मलाई खायची? मलाई पण खायची? खायची का मलाई? मलाई खायची का? पाहिजे, मलाई पाहिजे.
हम्म, बस इथं.
बस इथं, मग दूध देते. हा थांब, गार होते. हो, छान आहे माझा बाबू, ऐकतो ग.